काय साहेब, अहो तुमचा बिचाना खाताच्या गाडीला गेला.
हा, स्वतःच्या गाडीला जातो काय रे?
काय नाही वेस्ट. हा नवा नवा आणलेला नवा दिलाय टाकून आम्ही.
नवा आणलाय की. हा,
ए जोडीदार, अहो दोन चार दिवसात नाही एकदा तरी धुवत जावं घ्यावं.
तुम्ही कशाला आहे?
धुवायला आहे काय सगळा मुद्दाचाच वासायचा.
हा, तुमचेच लेकरं येते त्याच्यावर.
कोण नाही त्या लाटे मामाची नात असती कमी. दोघाला पण एका रात्री उघड झोपवलं आम्हाला, अंगावरची कपडे भिजवले ते. झोपा
काय काय करावं लागतं बघितलं.
झोपला का?
जनता भुलवायची, जनताला हसवायचं.
टाकू का अंगावर? पायात पाय कशाला घालायचा तुम्ही माझ्या? पायात पाय घातला माझ्या तुम्ही. गेली असती तर सुट्टी दिली नसती. उगाच तुम्हाला झोपायली.
झोपली असते तुझ्या. नाही नाही, झोपलीच असते ती.
झोपलाव का? झोपा झोपा.
महाराज या.
आता इथं फिरत बसलं
झोपा.
यानं माझ्याकडून
बस झालं माझं काम. ह्या हरामखोराला दारूच्या नशामध्ये त्याच्या बहिणीच्या महालात आणून झोपवलाय. आता जातो आणि महाराजांना घेऊन येतो.
आता हे वाच.
एकदा का त्यांनी या दोघांना इथं पाहिलं तर या मुलाचा खून होईल आणि ही मुलगी माझ्या स्वाधीन लागेल. याला म्हणते डोकं. कोण म्हणलं खोक? हे हे माझं अकलीचं डोकं आहे, डोकं. पर खोक तर खोक जा.
आपण मेन आहे तमाशाचा मेन माणूस आहे.
मताना झाली काय की बाबा?
ही दारू दारू म्हणजे कशी आहे, ह्या दारूपासून माणसाची दशा काय होती मी सांगून देतो एका गीतामधून.
कशी आहे?
दारू पियाला मन काही होईना हो, दारू पियाला मन काही होईना, बळ बळ घशात घोटली. अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली. बया शिरली माझ्या अंगात, बया शिरली,
बया शिरली माझ्या अंगात,
मी आलो फार रंगात.
मी आलो पार रंगात.
मानेचा झटका गुडघ्याचा फटका हो, मानेचा झटका गुडघ्याचा फटका न तरारा राई जार फाटली. अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली.
अशी बघा दारूची बाट, अशी बघा दारूची बाट.
पोलिसाला कुणी दिली या वरदी,
चाला बघा दिली यावरती,
तिथंच माझी उतरली अर्धी.
तिथंच माझी उतरली अर्धी.
मानेचा फटका गुडघ्याचा झटका हो, मानेचा झटका गुडघ्याचा फटका, तरी नाही लाज मला वाटली. अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली,
अशी बघा दारूची बाट,
ती बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली.
हुकला हुकला त्यांना भिवून मारला नाही मी.
चढलेली तेवढी उतरली.
तुला लगा कामावर लावला इथं, तू बाटली हातात घेऊन फिरायला लागला होय.
काय झालं
हा शिजन गेला तरी अकल नाही.
काय झालं?
दारू राहू दे साईडला, इथं पारा द्यायला लावलाय आपल्याला, दारू पेत हिंडायला लागला होय तू.
आईला मग ताई साहेब एकट्या झोपल्या ती डबल शीट कसं काय?
हा तर अरे जीवन झोपल्या होत्या त्यामुळे ती हे झाला.
बघ बर बघ बर बघ बघ. नाही नाही पडेल बघ, पडेल पडेल आड्यात ताई साहेब होत्या. पडेल कोण आहे बघ.
I I I I I मेलो.
हा
विशाल महाराज आहे, विशाल महाराज आहे.
तारीनं दारू पाजली काय की?
तारीने नव महाराज.
ध्यानात आलं प्रधानजी काकानं तारीखंड दारू आणली, त्यांना पाजलं, निशेच्या नादात इथं झोपवलं. गे जात्याला महाराजांना ही दृश्य दाखवतील, तुझी जत्रा माझी कंदुरी संगत.
आता काय करायचं?
त्याच्याऐवजी हो पाण्याच्या आधी वळण बांधायचं, आपण ह्या मुलाला उठवायचा आणि तुझ्या घरी नेऊन झोपू.
बांधलं पाहिजे. हा माझ्या घरी का
हे आपल्या शाळेच्या वरांड्यात झोपू शेवटी.
काय मग शाळेत झोपवतो.
हा उठ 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 चाटकी ना नाही तुला का मला मत आलती.
होय विशाल महाराज. ए तारी नाही, तारी आहे, तार्या लागला तारीनं वरडायला. तारीच काम आहे लागा एक हजार एक टक्के. उठा चला बापूराव. नाही मी
आता मी काय करतो, मी आता तारीकड जातो, तारीला घेऊन येतो आणि इथं झोपवायची बायात बाया.
काय करतो? हा
प्रधानजी काका येतील, महाराजांना ही दृश्य दाखवतील, बायात बाया त्याच्या आईला कुकू कमरा.
हे दृश्य बघत्याल तर बाया बरोबर तारीला
ए तारी
अरे
बाहेरी बाहेरी चल.
काय झाले?
तुला काय सांगितलं?
हा? काय झाले?
तुला सांगितलं होतं काय?
अहो काका साहेबांनी मला दम दिला, मग मी काय करू म्हणून भीतीने दिली दारू.
दारू दिली, पण तुला काय माहित आहे का?
काय झाले?
पोराला याद लागलं, पोरग सारखं तारी तारी तारी.
खरं
फॉरेन डॉक्टर आलं, डॉक्टरनं तपासणी केली, परंतु त्या डॉक्टरनं सांगितलं याला दवा दारू काय देखील चालत नाही, फक्त तारा म्हणायची बाय आणून इथं झोपवा म्हणले.
हा खरं
झोप येतं नुसतं.
झोप काय,
हा
डॉक्टर पशी पण इलाज नाही.
पण मला लय बेकार कोड आहे, मला लय कोड बेकार आहे.
काय झालं? काय होत?
अंगावर हात पाय टाकल्याशिवाय झोपच लागत.
ये
ए,
माझ्या अंगावर. आता तूच म्हणली
आणि त्यातून ती प्यालेला आहे,
हा काय झालं?
आणि त्यातून दारू प्यालाय ती.
दारू पेलं म्हणून काय झालं? दारू पेलेलं माणूस कसं असतं माहित आहे का? कमरपासनं वरच जीव असतो, खाली मेलेला असतं.
ए
हा दारुड्यांना प्यायचं नाही.
नुसती बडबड तोंडात, नुसती बडबड.
झोपते मी.
झोप झोप झोपून लय वळवळ करू नको, पोरग उठल, नीट झोप.
पुरतंय का अंगावरच?
ए जोडीदार, ए जोडीदार, मला थोडी पडलेल्या साईडला जागा आहे, झोपू का?
हो आता तू इथं झोपशील, महाराज येत्याल दृश्य बघत्याल, त्या दोघा सगळं तुझा पण मुडदा पडणार.
हा होय हा
तुझ्या घरची मग पोरकी झाली, मग मी तुझ्या बायकोला हं.
हा असू दे. हा हा कर नाही तर चल चल.
आधार देणार, आधार देणार, आधार देणार, सांभाळणार, बाकी नाही काय करणार.
अरे वळवळ करू नको.
या. तुम्ही म्हणला होता ना डोळ्यांना पाहिल्याशिवाय काय खरं नाही म्हणून.
बरोबर आहे.
ते दोघ जण कुठं आहेत?
हाय किती कोण आलता तिकडे?
कोण आहे त्यो?
कोण आहे ते जीव?
कोण आहे रे तो?
महाराज आहे तर काय?
हा मग कोण दिसतंय?
मला वाटलं जोडीदारच आहे.
पाहिलं का
आणि माझ्या घरात मजला,
कुणाचं
कोणा?
कुणाचं पाहिलं?
माझ्या घरात मजला गरवानी पाहिजे, माझ्या घरात मजला गरवानी
घरात मजला असतो का कुठं?
करमणूक करायला
काय करू मुली
नाही नाही,
काय झालं? तुम्ही का लागला एवढं वळवळ करायला?
एवढं वाढवा पाहिलं का?
हा मी करमणूक करतोय, पारा व्यवस्थित ठेवलाय, मग काळजीच करू नका.
ठेवला फार व्यवस्थित. इथं बघाय झोपलेलं कोण कोण.
काय झालं?
ते कसे दोघ जण झोपले?
आता कसं काय करा?
हा?
कोण कोण आहे ती?
विशाल आणि भारती.
हे माझ्या पाच पन्नास द्यावा.
आमच्या
अवघड झाले का आता?
काका साहेब तुमच्या पाया पडतो, आमच्याकडनं कुचलय हे
हा? उचलय.
कुठलंय?
चुकलंय
उचलय.
महाराज, महाराज
चुकलंय.
हा,
पोलीस स्टेशनला केस देऊ द्या.
मला माफ करा, मी तर माझ्या बायकोला एकटाच आहे.
आणि आमच्याला काय जावण्या लावली?
अरे म्हणजे नातेवाईक पण नाही ती मला दुसरी कोण.
ते काही असू दे,
जाऊ द्या, करू नाही गोष्ट घडली.
यांनी किती पाप केलं आहे आता. हा
आम्ही पण उग तुमच्या शब्दाला जागलोया.
होय,
ह्यांना आधी दोघांना खलास करा,
करा खलास.
दोघाला कशाला?
पुन्हा आम्हाला फास द्या.
अरे त्या मुलीला उठव.
का मुलीला उठवू?
मुलीचा काय दोष आहे?
एका हातानं टाळी वाजती का?
नाही वाटत.
एका हातानं टाळी वाजती का?
नाही.
हा मुलीच्या अंगी दोष नाही म्हणताय म्हणजे.
अरे मुलगी अज्ञान आहे, सुज्ञान.
आणि मुलगा मला सांगा, भारत सरकारनं थोडक्यात तुम्हाला उदाहरण देतो.
होय,
भारत सरकारनं पाणी पिण्यासाठी काय केली सोय?
योजना.
न योजना.
नळ योजना.
होय,
आपल्याला जर पाणी भरायचं म्हणलं तर आपण काय करतो?
हंडा बादली घेऊन नळाकडे जातो.
का नळ बादलीकडे तू?
ती कसंही.
मग कसं काय म्हणताय तुम्ही मुलाचा दोष आहे?
अरे ते झालं पाण्याचं, हे माणसाचं आहे.
आणि कशाच? हा बरोबर आहे. आम्हाला काय नवरा मरू नाही तर नवरी मरू, सव्वा रुपये दक्षिणा झाला, बाद झालं.
हा घे.
कुठं मुली?